nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
श्री गजाननाच्या विदर्भाच्या पंढरीत श्री गजानन महाराजांनीच हयात असताना सुरू केलेल्या श्रीराम जन्मोत्सवाला यावर्षी 130 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने शेगाव शहरामध्ये 17 एप्रिलला आयोजित श्री रामनवमी उत्सवात संपूर्ण शेगाव राममय झाले होते. आठवडाभर चाललेल्या या उत्सवामध्ये शेकडो भजनी दिंड्यांसह लाखाच्या वर भक्तांनी सहभाग घेतला. संत गजानन महाराज मंदिरामध्ये श्री रामनवमी उत्सव 13 एप्रिल पासून सुरू झाला होता. या उत्सवात श्री अध्यात्म रामायण स्वाहाकारास सकाळी संस्थानचे कार्यकारी विश्वस्त निळकंठ दादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पूर्णाहुती झाली. श्रीराम जन्माचे सकाळी 10 ते 12 कीर्तन झाले. 12 वाजता सनई चौघडा, हरिनाम, टाळ्यांचा ध्वनी, गुलाब पुष्पाची उधळण करीत 130वा श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिरासमोर रजत पाळण्यात श्रीराम जन्मोत्सव संपन्न झाला. दुपारी 2 वाजता श्रींचा पालखी सोहळा संत नगरीच्या परिक्रमेसाठी निघाला. या पालखी सोहळ्यात रथावर श्रीरामांची भव्य प्रतिमा होती. प्रारंभी संस्थानचे कार्यकारी विश्वस्त निळकंठ दादा पाटील यांनी पालखीतील श्रींच्या रजत मुखवट्याची पूजा केली. त्यानंतर श्रींच्या पालखीचे रथ मेना आणि गज अश्वासह नगर परिक्रमेस प्रस्थान झाले. नाम विठोबाचे घ्यावे, पाऊल पुढे पुढे टाकावे असा अमृतमय अभंग गात वारकऱ्यांसह श्रींची पालखी प्रतिवर्षी ठरलेल्या मार्गाने नगर परिक्रमेसाठी निघाली. जुने महादेव मंदिर, श्रींचे प्रकट स्थळ आणि श्री मारुती मंदिर या ठिकाणी विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. श्री रामनवमी उत्सव निमित्ताने आज बुधवार संतनगरी शेगावात कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. तसेच महाप्रसादाचे वितरण सुद्धा करण्यात आले.
आज रामनवमी आहे. आम्ही दरवर्षीलाच रामनवमीला येत असतो. वारीच असते आमची दरवर्षीची. आज कुटुंबासहित आम्ही आलेलो आहोत आणि गजानन महाराज चरणी शेतकऱ्यांकरता यावर्षीला पाऊस पाणी चांगलं व्हावं आणि त्यांना पीक पाणी चांगलं व्हावं हे थोडं साकडं घातलं. गजानन महाराज त्या साकडाला पूर्ण करतील अशी अपेक्षा करतो.
आम्ही लातूर जिल्ह्यातून आलो आहे, चाकूर तालुका, आदुनसोंडा गाव. दरवर्षीप्रमाणे येतोय, दरवर्षी रामनवमीला येतोय. आम्ही 25 जण आहेत. हे आमच्या महिला मंडळ आहे, सगळ्या लेकरं बाळं 25 आहेत. 3 तासामध्ये दर्शन झालं आमचं. आम्हाला चांगला उत्सव वाटला. आमदा रामनवमी म्हणजे तिकडं अयोध्येला राम मंदिर उभारलं, त्याच्यामुळं आम्हाला बी इकडं चांगला उत्सव वाटला. इथं आम्हाला चांगलं वातावरण वाटलं. जेवण पोळ झालं, चांगलं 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 झालं आमचं, व्यवस्थित दर्शन झालं. 25 जण आहेत आम्ही, दरवर्षी येतो ट्रेननं. हां.
मी डॉक्टर रुची नाडकर्णी, मी नागपूरहून आले आणि यावर्षी राम अयोध्या जे बनलं आहे त्याच्यामुळे जे भक्तिभावना जागृत झाली आहे ते अप्रतिम आहे. प्रत्येक मंदिरात, प्रत्येक धार्मिक क्षेत्रात जे भीड आहे, गर्दी आहे आणि धर्म वाढून गेला आहे, पुन्हा जागृत झाला आहे आणि हे मंदिराची प्रचिती तर खूप जबरदस्त आहे. आपण जे पण नवस केला तो इथे पुरा होतोच होतो, म्हणून आम्ही दरवर्षी गजानन महाराजाच्या मंदिरात दर्शनाला येतोच येतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.